श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर अजूनही बारा दिवस झाले नसल्यामुळे देवपूजा काही झालेली नाही आहे. अंगणामध्ये खूप सुंदर सुंदर अशी फुलं आलेली आहेत रंगपंचमीच्या निमित्ताने. चला म्हटलं तुमच्यासोबत फुलांचे रंग दाखवूयात. तर इथं orange colour, pink colour, white colour, red colour, खूप सुंदर सुंदर अशी फुलं आहेत. सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळची सुरुवात गरमागरम चहाने झालेली आहे. तर परत चहा भेटू नाही भेटत, सकाळचा चहा भेटलाच पाहिजेत, फ्रेश वाटतं. तर इकडं स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. राईस लावलेला आहे छोट्या पातेल्यात, कारण की जास्त लागत नाही. रस्सा भाजी केलेली आहे मटकीची, पाहू शकता तुम्ही अशी. संध्याकाळी प्रॉपर स्वयंपाक करायला जमत नाही, त्याच्यामुळं म्हटलं चला सकाळीचाच पूर्ण स्वयंपाक तुमच्यासोबत शेअर करूयात. इकडे चपात्यासाठी कणिक बांधलेली आहे. आज मी घरी जे सांडगे बनवलेले होते त्याची रेसिपी दाखवणार आहे. कोरडा सांडगा करणार, सुक्का, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आणि सांडग्यांमध्ये आपण लसूण तर अगोदरती घातलेलाच होता, त्यामुळे ॲडिशनली कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण मी काही घालणार नाही आहे. एकदम सोपी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. सांडगे मी तेलामध्ये परतून घेणार आहे, भाजून घेणार आहे. ते तसे सांडगे खायला पण खूप मस्त लागतात, कुरुम कुरुम कुडूम कुडूम खायला भारी लागतात ते आणि टेस्टीही लागतात. रेसिपी प्रॉपर दाखवायचं काहीच कारण नाही आहे, पण म्हटलं की चला सांडगे कोणाकोणाला माहीत नसतात का त्याची रेसिपी कशी करायची असते. आपलं जसं साधं बा घरचं जेवण बनवतो आपण त्याच पद्धतीने मी इथे रेसिपी शूट करते की मला काही येतं परफेक्ट, त्यामुळे मी दाखवत नाही आहे. आज मी सांडगा केलेला आहे स्पेशल, घरी सांडगे केलेले होते, ताजे ताजे होते म्हणून म्हटलं चला बनवूयात. भात शिजून झालेला आहे आणि सांडगे पण परतून झालेले आहेत आपले, भाजून झालेले आहेत. त्याच कढईमध्ये मी तेल अजून टाकते आणि सांडग्यासाठीची जी बेसिक फोडणी आहे ते टाकून घेते. जिरं मोहरी घेते, ती कडकडायला लागली की त्याच्यामध्ये आपण जो कांदा चिरलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. छानपैकी मोहरी कडकडायला लागली की आता कांदा टाकून घेतला. कांदा लालपर्यंत लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे याच्यात. सांडगा आयुष खातो, आई खातात, त्यांना एवढं आवडत नाही, पण थोड्या प्रमाणात देते टेस्टिंगसाठी. तर त्यामुळं आमच्या तिघा चौघांना होईन इतका मी घेतलेला आहे त्या प्रमाणात. कांदा लालसर भाजायचा आहे, त्यामुळं मीठ टाकून घेतलेलं आहे याच्यात. कांद्याचं एक गंमत सांगायची तर माझं नवीन लग्न झालं होतं त्या टायमिंगला मी सुक्का हरभरा बनवला होता आणि कांदा तळायचं भाजायचं वगैरे मला काही माहीत नाही. मी तेलामध्ये थोडंसं उलथा पालथा केला आणि तशीच हरभऱ्याची फोडणी दिली आणि तो अख्खा कांदा कच्चाच होता. आणि मी एक जणाला टेस्ट करायला दिला तर ते म्हणले कांदा फक्त कच्चा आहे ह्याच्यातला. ती एक गोष्ट मला अजूनही आठवते, त्यामुळे तेव्हापासून आता कांदा प्रॉपर मी भाजून घेते. तर त्याच्यामध्ये टॅमॅटो घातलेला आहे.
मीठ अगोदर थोडं घातलं होतं, आता थोडं घातलं आहे, परत घालायची गरज नाही कारण की सांडग्यामध्ये पण मीठ आहे. तर जे घरामध्ये लाल तिखट, काळा तिखट, कांदा लसूण मसाला आहे तो ह्याच्यात टाकून घेते आणि हळद घालते. आता सगळं एकजीव करून मसाला परतून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण सांडगे टाकून घ्यायच्यात. सांडग्याला पूर्ण मसाला लावून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला सुक्कं बनवायचं आहे त्या प्र प्रमाणे पाणी ह्याच्यात ॲड करत जायचं आहे. सांडगं शिजायला भरपूर वेळ जातो बरं का, त्यामुळं पाणी तुमच्या अंदाजे टाकू शकता शिजेल एवढं. तर मी ते एवढं पाणी टाकलेलं आहे, लागेल तसं शिजायला तेवढं मी पाणी ह्याच्यात वरून टाकत जाईन. तर एवढ्या प्रमाणामध्ये क्वांटिटीमध्ये झालेला आहे सांडगा, कारण रस्सा भाजी पण आहेत पण तोंडी लावायला सुक्की भाजी पाहिजे म्हणून. तर मस्तपैकी इथं झणझणीत असा सुक्का आपला सांडगा तयार झालेला आहे, शिजलेला आहे बऱ्यापैकी. तर अजूनही कुठं कुठं कच्चा आहे, त्यामुळे आणखी झाकण ठेवून देते ह्याला. हाताने दाबून बघते कारण की काय काय कच्चा राहतो. तर इथं मस्तपैकी सांडगा आपला रेडी झालेला आहे. त्यावरून थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. शेंगदाण्याच्या कुटामुळे एक छान वेगळी टेस्ट येते. कोथिंबीर पण टाकायची आहे, कोथिंबीर अगोदर टाकली नव्हती. तर मस्तपैकी इथं झणझणीत असा आपला सांडगा तयार झालेला आहे. आजच्या रेसिपीमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात अशा छानशा व्हिडिओमध्ये. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या जेवणामध्ये चपाती, कांदा, काकडी, ए सॉरी कैरी, चकली, शेव आणि मटकीची भाजी, भात असं आजचं आपलं जेवण आहे. या सगळ्यांनी जेवायला. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशा छान छान व्हिडिओसोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.